मी त्याच भावात
पक्की. हा, त्याच काल बनवले का? ए, बनवले का योगेश? बनवले का मला सांग.
लावा ना.
काय भाव नेले, काय भाव खाली केले मग?
त्यांना सांगा पेक्षा भाव लावा, भाव लावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 31 August 2025, वार रविवार, सायंकाळचे वाजले जवळपास 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, जवळपास खांबाची इकडे आवक आली, 2 ते 3 लाईनीची आवक आहे फक्त. मित्रांनो, आज उठाव चांगला असल्यामुळे आवक थांबून राहिली नाही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी बाजारभाव पण आपण दुपारी बघितले, सरासरी बाजारभाव चालू होते. त्याच्यापेक्षा मित्रांनो, आता बाजारभावात काय फरक आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला लोकल, गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे मीडियम क्वालिटीचे काय बाजारभाव चालले ते सगळे बाजारभाव आपण कव्हर केले मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि क्वालिटीचे सगळे बाजारभाव जाणून घ्या आणि आपल्या फार्म असेटला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे अपडेट कांदा आणि टोमॅटोच्या दोन्ही पण याच चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद. कलरफुल माल आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा माल? खडक ओझर. काय भाव दिला कलर? 511 रुपये. कलर चांगला आहे का टोमॅटोला? क्वालिटी बघू शकता. 108 व्हरायटी. कलरचा मालाला चांगला डिमांड आहे का? म्हणजे जास्त कलर पण नाही.
आमच्या गुजरातमध्ये जास्त आहे ना, असा कलरच लागत.
हा.
जेवढा कलर मग आम्ही बाजार नाही बघती मग.
या कलर साईज मध्ये.
रेट देऊन टाकतो.
ठीक आहे. आणि साईज चांगली माल?
हा, साईज बी चांगली, 108 व्हेरायटी.
बरं, ठीक आहे. 511 रुपये लोकल ना?
Local, local.
Okay. 4.5 रुपये लोकलला.
लोकल.
ठीक. कुठले दादा माल कुठला आहे?
चांदवड.
चांदवड. आले सगळे आले मग. 450 रुपये मीडियम आहे ना?
हे किती रे?
आहे ना मग. माऊली, काय परिस्थिती आहे आजची? मार्केट कसं काय चालू आहे?
जा बरं का लवकर.
ठीक आहे, तुम्ही 450.
आम्ही 450 मागू राहिले.
बरं, मीडियम.
मीडियम लोकल माल आहे.
चालेल, धन्यवाद. मीडियम माल.
काय लावायचं तू ऑफिस? ती माल मोठी जाऊन राहिली.
अपेक्षा आहे ना माल.
अपेक्षा
अपेक्षा बोलायची ना तुम्ही, अपेक्षा बोलायची.
400 करू का? 400.
400.
माल के हिसाब से देखना. साईज आहे, मीडियम साईज आहे.
411 रुपये.
आज नाही.
तुम्ही किती सांगितले? 4.75 रुपये.
कारण भाऊ.
बोला ना.
4.75चा माल नाही हा.
मीडियम.
4.75 ते 500 माल आहे म्हणजे
5.5 चालू आहे ना, पण तो मोठा माल चालू आहे गुवाहाटी.
421 रुपये लागेल, पलटी करून देतो बस.
म्हणजे तुम्ही
नाही नाही.
टाकू नका.
हो बाबाजी, घ्या मुलाखत.
एक्सपोर्ट एक्सपोर्ट चालते त्यांना.
नाही नाही, ते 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 पहिले टाकलं नाही ना.
नाही. किती दिले? 421.
421.
ठीक. मीडियम माल.
4.5 रुपये लावून, 4.5. लोकल मध्ये जायचं नाही.
कुठला माल आहे हा?
जायचं.
108.
नाही.
अरे म्हणत ठीक.
देऊ भाऊ?
नाही.
61 रुपये, 71. बर, ठीक आहे.
71 किती?
471 रुपये. लोकल नाही.
500ची अपेक्षा आहे.
अपेक्षा तर आम्ही रोज म्हणतो, अपेक्षा जास्त वाढायला पाहिजे आणि तुमच्या अपेक्षा मीच पुरे करतो.
ते बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण मग कसं आहे?
81 रुपये, 81 रुपये लावायचं जा.
माल तसा नाही, एक वक्कल आहे.
अरे म्हणे, अरे.
दे, 501 रुपये, 501.
नवीन माल आहे सगळं.
जाऊ दे. किती कॅरेट? 100 आहे का?
कॅरेट.
102, 102.
102 कॅरेट, 501 रुपये. जाऊ दे. लोकलला जायचं. जा, गेटच्या समोर पहिला गाळा वा. जा लवकर.
कशी गर्दी आहे मित्रांनो. क्वालिटी बघू आपण. काय भाव मागितलं दादा?
481.
गुवाहाटी MS.
किती कॅरेट आहे?
206 कॅरेट, एकच वक्कल.
ये पकड़ रहा नहीं क्या तो रोका मत कर मुझे. खाली व्हायचा भाऊ.
मी त्याच भावात
पक्की. हा, त्याच काल बनवले का? ए, बनवले का योगेश? बनवले का मला सांग.
लावा ना.
काय बनवले? काय बनवले? खाली गेली मग येत्याना ठेव.
लावा ना तुम्ही.
मी काय आणतो, त्यांना सांगा पेक्षा भाव लावा.
भाव लावा.
451. 501 रुपये लागेल. 451 तुम्ही दोन
501 रुपये लागेल.
नाही नाही नाही, नको नको नको.
पक्की पर्ची नाही. तुम्हाला एक सांगू.
जा रहा नहीं.
ऐका ना.
तुला 80 ला जायचं.
500.
काही
अरे बाउन्स होत राहतो त्याची.
नाही म्हणा.
बाउन्स होत राहतो.
मला अरे अरे अंबानी असल्यावर का चेक?
खात्यावर पैसे नसतात, बाउन्स.
खाली व्हायचं पाहिजे.
हा?
तिथं खाली व्हायचं पाहिजे.
खाली खाली व्हायचा भाव आहे 461 रुपये.
हा, यांच्या खाली करले आता, यांच्या काही खाली करेल नाही का आपण?
मग त्यांच्या कोणी
501 रुपये लावेले, त्यांच्या खाली होईल आपली बी.
बरं, मी
कोण लावेल 500?
तिथं लय तेव्हा यांनी 500 लावले ना, ते 491 मग तिकडे गाडी खाली.
म्हणा का?
यांच्याकडे.
जाय ना मग, इकडं काल थांबला.
थांबला.
जाय ना, थांबू नको.
रामा भाऊ, काय चालू आहे तुमचे रेट? काय चालू आहे?
470, 75.
आणि शाहूचे?
शाहूचं 600 रुपये.
600 रुपये.
फिक्स भाव आहे शाहूचा, 550.
ठीक. माल कुठला आहे काका हा? तुमचं नाही का? ठीक. कुठला दादा माल?
वडनेर बाहेर.
वडनेर. वडनेर.
काय भाव मागितलं?
550.
550 रुपये. गुवाहाटी. वडनेर भैरव. अरे म्हणायचं ना?
अरे म्हणा.
किती मागितलं दादा?
काय 450, 461.
461 रुपये.
माल एकदम सारखा निघाल. याच्यात आहे ना, तुम्ही एक गॅट बाजूला ठेवायचे आणि 126 जाळ्या आहे ना, या अशाच खाली करायच्या. तिसऱ्या गुड्याची माल आहे सगळी. तो एक आहे, तो पाचव्या गुड्याचा आहे. तो माल सारखा आहे.
सारखाचे कलर माल आहे बा, इकडे सगळं ते.
हे नाही, हे हे फाळक्यावर रचले 26 जाळ्या.
सगळे फाळक्यावर
या बाई,
मधले आहे. येडो खाली.
सारखं माल. घरी ये सारखं.
काही होणार नाही हो, सांगा तुम्ही. 541 RS पिंपरीचा माल आहे. कसं काय, काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
चांगली परिस्थिती.
सरासरी किती चालू आहे तरी?
500, 550.
लोकल 4.5 पासून तर 500, 525, 550 एक्सपोर्ट.
पत्रकार लय डेंजर आहे बा.
ठीक.
केलेली पावती आली तुमची.
SK.
काय देईल? जा तुम्ही बिंदास.
काय भाव चालला?
नाही आपल्याकडे जा.
430.
500.
जा, आपल्याकडे खडखड नाही, काही नाही, बिंदास जायचं.
नाही, सगळे माल खाली केला नसेल आता लोकांना द्यायची वेळ आली तर. महाराज, चला. आपली रील रील व्हायरल नाही व्हायची.
होईल होईल, अजून थांब ना, आपला चालू झालं होईल पठाणचं का?
पठाण कधी चालू होणार आहे तुमचं?
नाही, आमचं तसं लोकल चालू आहे, लोकल चालू आहे.
लोकल काय रेट चालू आहे?
31, 31.
डबल एम क्या चालू है?
550.
550. खाली ओले वाले?
खाली होने वाला 531.
ठीक.
तुम्ही गेले पाहिजे का तुम्ही कुठे?
गुवाहाटी.
मला पाहू दे का
पंजाबपुरा लागेल खाली.
येसरला आहे का तिकडे?
हा, नाही, इकडे देऊ का? 500 पुढे लागेल. खाली करायचं किती आहे? 511 रुपये लागेल.
521 रुपये गुवाहाटी.
485 रुपये.
485 लोकलला.
लोकलला.
कुठला माल आहे?
हा, चांदवड.
चांदवडचे. व्हरायटी आर्यमान. ठीक, 485 रुपये.
पण भाऊ, कलर निघाल बरं का.
कलरच लागू राहिला आता त्यांना.
नाही नाही, आहे ते सांगून द्यायचं, तिथे गेलो परत किती करते व्यापारी.
बरोबर आहे. कलर आला, कच्चा आला.
20 कमी कर, 30 कमी कर.
हा.
कसं माहिती का, आम्ही ना तिसऱ्या दिवसात थोडा घेऊन राहिलो, कारण काही काम आहे ना, कांदे
आता परत बांधते.
नाही, लोकलला जाता ते, गुवाहाटीला नाही, ओनली लोकल. मला मीडियम हे बा, मी लिहून दिले सर सरी मीडियम किती निघू द्या चालेल, लोकल फक्त टिपका आणि किडका नाही चालणार. समृद्धी स्वतःची. हा, आणि आम्हाला सोडून दुसरा व्यापारी भेटणार नाही तिच्यात, कारण की स्वतःची अडचण स्वतः व्यापारी आहे आम्ही. आणि ही साईज निघाली किती, तुम्ही 30च म्हणून राहिले. हा, बिंदास जा, कॅरेट ठेवून जा, कॅरेट ठेवून जा.
बरोबर लावले होते.
नाही, ते गुवाहाटी होऊन जाईल.
गुवाहाटी 500च्या वरच चालू आहे ना.
नाही हो, ते एक्सपोर्ट आहे 500च्या वर.
पण मग तिथं गेलं का
जा, 85 करायला जा. 5 रुपयाचं मान ठेवा, ठेवा कॅरेट, जाऊ द्या. गेटच्या समोर पहिलाच गाडा आपला आहे.
SG झेंडा.
वरच्या गंजाला नाही लावायची, हा खालच्या गंजाला लावायची. जा. हा, खालच्या गंजाला लावायची. जा, मारा सेलवा, बसा बसा ना आता.
पूर्ण करून आता थोडं थांबलो, रेस्ट घेऊन राहिलो.
पूर्ण केला माल?
पूर्ण केलाय.
काय रेट मध्ये भरला?
4, 4.25.
ठीक आहे, चालेल.
जोरात काम चालू आहे पठाणचं.
ओके.
आणि शेतकरी ओन पठाणचं नाव घेऊन येत्या गाड्या.
हा ना?
हा.
चांगलं काय?
काम चांगलं आहे बॉस.
बरं बरं, ठीक. डबल ए, डबल ए काय मागितलं? कुठला माल आहे काका?
400.
लोकल?
लोकल.
ठीक. माल कुठला आहे काका? माल कुठला आपला?
माल
रवंदा, तालुका कोपरगाव.
ज्यादा नाटकबाजी मत करो. साउथ में बहुत माल आ रहा है अभी.
शाहू.
साउथ, हाँ, साउथ में.
साउथ में.
जाओ जाओ.
साउथ फिर क्या होगा?
जा उधर जा, बीच में जा.
देखो, अभी एक आध दिन में पोजीशन नीचे को आने वाला है, आएगा.
रिटर्न आएगा ऐसा?
आएगा.
क्यों?
उधर ज्यादा माल निकल रहा है.
हाँ, क्या? ऐसा मत बोलो, पॉजिटिव बोलो ना थोड़ा. किसान के लिए हानिकारक है नहीं?
हानिकारक नहीं है, कोई भी हानिकारक नहीं.
किती? काय लावायचं? एक्सपोर्ट चालू आहे द्या बाबा.
450.
700 गाड्या जाते एक्सपोर्ट मला नाही तो एक्सपोर्ट वाला. ते आहे नाही गोमती तिकडे.
लोकलला.
लोकल नाही, लोकल नाही.
471 लावू का? पाचशे बाजार नाही लोकलला. अहो, गुवाहाटीवाले 580.
क्या हुआ, जाने का नहीं अभी?
काय म्हणतो ते? 71.
471.
खाली करते हो.
इतना माल तुमको खाली किया.
फिर हम गलत भाव दे रहा है क्या? लोकल दे रहा है.
लोकल है ना.
फिर मालूम है?
अपना माल कैसा है आपको?
भाव कैसा दे रहा है, अपने को मालूम नहीं है क्या?
मांग से मांग रहे हैं.
वो उधर जाकर ठोक देंगे.
ठोकेंगे नहीं, हम भी उतने ठोकेंगे, हम भी कम नहीं का माऊली.
बरोबर आहे.
मीडियम माल है, जाओ खाली.
नहीं नहीं, जो है आपके सामने है ना, कुछ झूठ है क्या उसमें?
ना नहीं, लोकल ले रहा हूँ.
फिर आपके 10-12 गाड़ी खाली हुई है अपने पास.
मैं तो जब भी तो दे रहा तुमको मालूम है.
फिर
अरे मीडियम माल है, जाओ खाली करो.
अरे भैया, उसको 10-12 गाड़ी खाली की है हमने.
वही तो.
हाँ, हमें 511 सांगितले.
तुम्ही किती सांगितले? तुम्ही किती लावले?
460.
460, 511, 50-60 रुपये का फरक रहेगा अभी.
हाँ, वो मीडियम माल है ना.
नहीं नहीं, जो है सामने है ना, कुछ गलत थोड़ा है.
कितनी जाली है?
110 जाली हो. 10.
110.
अरे तो 1111 10 हो गया ना भाई.
चलो कोई बात नहीं.
इधर 500 करो.
ना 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 ना,
नहीं फिर देखो, फिर जाओ.
पाच का आकडा लायचे.
511 रुपये देऊन टाकू.
चलो एक्सपोर्ट का भाव है.
500 करो, 500 चलो.
अरे एक्सपोर्ट का भाव.
जाने दो.